नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतील. तर आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार, मोडलिंब बाजार, लोणी बाजार, बारामती बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारभाव पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती, पेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
इसगाव.
इसगाव. किती वेळात जाई?
पहिला रोय.
पहिला रो. शेतकरी आहे काय?
होय.
शेतकऱ्याच कालवड आहे मित्रांनो. दाताला कसा आहे?
चौसा आहे.
दाताला चौसा आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
ह्याला 9 तारखेला 9 महिने होते आता.
9 तारखेला 9 महिन्यांनी परत वरचा दिवस.
वरचा दिवस. हां.
शेतकऱ्याजवळच कालवड आहे मित्रांनो. दोन दात आहे म्हणला का?
चौसा आहे.
चौसा आहे. चार दात कालवड आहे. किती सांगता याचं?
ह्याचं 90.
90,000. मोबाईल नंबर सांगा की.
8830.
8830.
09.
09.
8283.
8283.
कितीपर्यंत मागणी होती हिला?
हिला अजून मागितलं नाही.
अजून मागणी झाली नाही.
नाही अजून. अजून झालं नाही.
काय बाजारात?
आत्ता आणले.
आत्ता आणले. बरं.
नमस्कार.
हां नमस्कार.
कुठलं गाव?
इंदापूर बावडा. वकील वस्ती.
इंदापूर बावडा.
हां.
किती काय आहे आज?
चार.
चार.
हां.
चारी पहिला रोय त्या?
दोन पायलावर, दोन दुसऱ्या येताच्या, दोन पायलावर आहेत.
बरोबर. किती येताचे ही?
पहिल्यावर आहे, चार दात.
पहिल्यावर चार दात.
हां.
किती दिवस टाइम आहे हिला?
15 दिवस बाकी आहे.
15 दिवस.
हां.
हिचं किती सांगताय?
त्याचं 31.
1,30,000.
हां.
ही पहिला रोज आहे का?
हां.
ही दाताला कसा आहे?
ते दुसरा आहे.
दुसरं. ह्याला किती दिवस टाइम आहे अजून?
हां. त्याचं 15 दिवस, त्याला 15 दिवस बाकी आहे.
ह्यालाही 15 दिवस.
हां.
किती पिळली पहिल्या रोला?
20-22 लिटर पिळेल.
20-22 लिटर.
हां.
ह्याचं किती सांगताय?
त्याचं 31, याचं पण 31.
31च. हे पुढल्या दुसऱ्या हाताच्या त्या?
हां, हे दोन दुसरे आहेत. सहा दात, सहा दात.
किती? दोन्ही बी सहा सहा दात.
हां, सहा सहा दात.
पहिल्या रोला किती किती पिळले त्या?
दुसऱ्यांदा, पहिल्यांदा 10-10 लिटर पिळले.
10-10 लिटर.
हां.
किती सांगता हिचं?
हिचं 21.
1,20,000. 25 लिटर पिळल का हे?
हा.
ह्या वेताला?
हो, 25.
ही विली आहे काय?
हा, येईल आत्ताच.
दाताला कशी आहे?
हे 6 दात आहे.
6 दात.
हा.
ही किती पिळली पहिल्या रोला?
10-10 लिटर पिळली पहिल्यांदा.
10-10 लिटर. हिचं किती सांगताय?
1.10.
1.10. मोबाईल नंबर सांगा की.
7709 93 94 91.
7709 7709 93 94 91.
93 94 91.
गाव कुठलं? इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा कुठे.
ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा. त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला, लय झाला नाही.
हा.
कुठल्या ब्रीडचे?
जर्मनी.
जर्मन. विली आहे काय?
यालेले.
खाली काय?
कालिले.
खाली काय?
कोंड आहे.
खाली खोंड आहे. किती वेळ त्याचे?
पहिल्या.
पहिला रोय काय? दाताला कसे आहे?
दाताला सहा दात आहे.
दाताला 6 दात. किती पिळल पहिल्या रोला? किती पिळल पहिल्या रोला?
11-12 11-12 येईल.
11-12 11-12.
एका टायमिंगला.
गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज. किती सांगता हिचं?
ते सांगतो 1.5.
1,05,000. मोबाईल नंबर सांगा की.
70 200 800 40.
70 200 800 40. मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, बघू शकताय. वेलेला आहे, खाली खोंड आहे. कालवड कुठल्या ब्रीडचा आहे कमेंट करून सांगा. पूर्ण व्हाईट कालवड आहे मित्रांनो. कोणत्या ब्रीडचा आहे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती, त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया.
किती काय आणले दादा?
20.
20.
20 गाई आणली आहे.
हा.
कसा आहे आजचा बाजार?
बाजार आहे बराच आहे.
बरं आहे. 20 आणलेल्यातल्या किती गेल्या सकाळपासून?
आहे का गिराईक?
2-3 दिले.
2-3 दिल्या. काय भावान दिल्या ती?
एक 95ला दिले, एक 75ला दिले आणि एक 10ला एक दिले.
95, 75 आणि 1,10,000.
एक 10ला एक.
कसं आहे बाजारातचा?
बाजार आहे बरं.
बाजार बरा आहे.
चांगला आहे विकणार
घेणाऱ्याला बी चांगला आहे, विकणाऱ्याला बी चांगला आहे.
हे माल बघून.
माल भाऊ.
किती वेळ आहे भाई?
आ.
पलीकडचा किती वेळ आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताचे.
हा.
दाताला कसे आहे?
सहा दात आहे.
6 दात.
हा.
किती पिळली पहिल्या रोला? पहिल्या रोला 20 लिटर.
20 30. हा.
तुम्ही विकली काय? कितीला दिली? 90,000ला.
हा.
कुठं विकली? कुठं दिली? सोनन. ती पण तुमच्याकडेच आहे. ती किती वेळ त्याचे? ती पहिला रोय. दाताला? दाताला चौसा आहे.
त्याचा कितीला झाला व्यवहार? ती 85ला दिली. ठीक आहे मित्रांनो, ती 85ला पहिल्यावर कालवड दिले. आणि ही कितीला दिली म्हणला? ही कितीला दिली? 90. ही 90ला दिली आणि ती पहिल्यावर कालवड 85ला दिली. दोन्हीत काय फरक आहे कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि नमस्कार, गाव कुठलं?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. किती वेळ येताचे ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला 6 दात.
6 दात.
किती पिळले पहिल्यावरला ही?
13 13.
13-13 लिटर एका टायमाला, दोन टायमाला 26 लिटर.
एका टायमिंगला 13. 26 लिटर.
किती दिवस टायम आहे हिला अजून?
10 दिवस.
10 दिवस. किती किंमत सांगता येईल?
1.45.
1,45,000. मित्रांनो, 1,45,000 किंमत सांगितली. 26 लिटर दूध. गाय बघू शकता. ह्या वेताला किती गाय पिळेल कमेंट करून सांगा. बॉडी स्ट्रक्चर वगैरे गायचं बघू शकताय तुम्ही. कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार 10,000 फास्ट आहे.
10,000नं वाढलाय.
फास्ट आहे, वाढला आहे.
कशामुळं?
दुधाचा रेट वाढल्यामुळे.
दुधाला किती 1 रुपया तर वाढलाय.
2 रुपये, 32 रुपये लिटर झाले.
2 रुपये. 2 रुपये वाढल्यामुळं 10,000 किमती वाढल्या म्हणायचा. मित्रांनो, 2 रुपयाने बाजार वाढल्यामुळं 10,000 रुपयाने, ते 2 रुपयाने दर वाढल्यामुळं 10,000 बाजार वाढलाय. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
9284 16 19 79.
हां, गाव कुठलं मला?
अकलूज.
अकलूज. ठीक आहे.
तिला कितीपर्यंत मागणी होती आज?
1,25,000 मागतात.
1.25 लाखापर्यंत मागते ते. बरं, किती आलं तर सोडणार आहे?
31.
31ला सोडा. मी थोडक्यात राहिले म्हणून.
थोडक्यात राहील.
बर, किती काय आणली त्या तुम्ही आज?
20.
20
20 आणले ते.
20 आहे.
गाय आणली त्या. काय रेंज आहे त्या सगळ्या?
75, 80, 95 लाख.
75, 80, 95 लाख. बरोबर. दुधाच्या किती किती पिळा आहे त्या?
दोन येलेले आहेत.
दोन वेलेले त्या
कुठला ब्रीड जाऊ?
याच्यामध्येच मोडतोय.
HF मध्ये. किती वेळात ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. पहिल्या रोला किती पिळे?
11 11 रुपये.
11 11. याचं किती सांगताय?
90.
90,000. ठीक आहे. विले काय आत्ता?
नाही येन कटली.
ये ये लागली, ये झाली.
यायला झाली.
किती वेळात ही?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिळली दुसऱ्या?
11 लिटर.
11 लिटर. दोन टायमात 22 लिटर.
22 लिटर.
ह्याचं किती किंमत सांगताय?
90.
90,000. बघू शकताय मित्रांनो, 90,000 किंमत सांगितली.
20 गाई. 20 मधल्या सकाळपासून किती विकल्या आता?
5 दिल्या.
5 दिल्या. काय भावाने दिल्या ती?
1,25,000ला दिली.
कुठली?
शिंगटी.
ती शिंगटी 1,25,000ला.
85ला.
ही 2 नंबरची 85.
एक दिली.
ही एक दिली काळी, ही 83ला.
83ला.
ठीक आहे, 83ला विक्री झाली मित्रांनो, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9284161979.
9284 16 19 79.
1979.
कुठं कुठं काय मिळते ते आपल्याकडे?
मोडली.
मोडलेम, सांगोला, बारामती.
सांगोला, बारामती.
ठीक आहे, ओके. बस झाला.